एकनाथ शिंदे विरोधी पक्षनेते. परवाच संध्याकाळी आमच्या काही कार्यकर्त्यांना मी एक पत्रकार भाऊंशी झालेला संवाद सांगत होते. 4 दिवसांपूर्वी PC घेऊन भाजपला समर्थन देणारे शिंदे अचानक गावी गेले. मग ताप काय आला, मग घरी काय आले, दाल में कुछ काला है. ते पत्रकार मला म्हणाले की भाजपचीच रणनीती असेल की ह्यांना विरोधी पक्षात बसवावं, त्यांना हवं नको ते सगळं पुरवलं जाईल आणि विरोधी पक्षनेता पण ह्यांचाच, बाकी सगळे साफ. तसंच होताना दिसतंय. अशी एक्स वरची सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची पोस्ट बरीच व्हायरल होताना दिसतेय. यामुळे महायुतीची सत्ता आणि त्याबाबतचा गोंधळ अजूनच वाढलेला दिसून येतोय. आता भाजप आणि शिंदे यांची ही खेळी आहे का, की भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचा शिंदेंना महायुतीतून एकटं पाडण्याचा प्लॅन आहे? शिंदे हे खरंच विरोधी पक्षनेते होणार का, की सत्तेतच राहणार? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर महायुतीकडून सरकार स्थापनेच्या दिशेनं पावलं टाकण्यास सुरुवात झालेली दिसली. मात्र विधानसभेचा निकाल लागल्यानंतर तब्बल 8 दिवस झाले तरीही महायुतीचं सरकार स्थापन होऊ शकलं नाही. सरकार स्थापनेसाठी मोठ्या राजकीय घडामोडी सुरू आहेत हे तर आपल्याला दिसतंय. यातच मुख्यमंत्रीपदी भाजपच्या नेत्यांची वर्णी लागणार असल्याचं जवळपास निश्चित झाल्याचं सांगितलं जातंय. पण मुख्यमंत्री पदाची माळ नेमकी कोणाच्या गळ्यात पडणार याबाबत घोषणा अद्यापही झालेली नाही. त्यामुळे याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलंय. यातच शिंदे गृहमंत्री पदावर अडून बसलेत. आता नेमकं काय होणार? भाजपच मोठा भाऊ असल्यानं त्यांच्या राज्यात शिंदेंना गृहमंत्री पद मिळणार का, की त्यांची सत्तेतून उचलबांगडी होणार? ते सत्तेत राहणार की वेगळे होऊन त्यांची स्वतःची असलेली संघटना चालवणार? शिंदे जर सरकारमधून वेगळे झाले तर काय होईल, जरा सविस्तर जाणून घेऊया. राज्यातील महायुती सरकारचा शपथविधी सोहळा अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपलाय. असं असतानाही अजूनही एकनाथ शिंदे यांची नाराजगी दूर झालेली दिसत नाहीये. त्यामुळे महायुती सरकारच्या खाते वाटपासंदर्भात चर्चा तशीच अर्धवट राहिल्याचं पाहायला मिळतंय. आता 2 डिसेंबर रोजी गिरीश महाजन यांनी शिंदे यांची जरी भेट घेतली असली, त्यांच्यात चर्चा झाली असली तरीही भाजप आता काय भूमिका घेतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. 3 डिसेंबर रोजी खाते वाटपाची चर्चा होणार असल्याचंही माध्यमांकडून सांगण्यात येतंय. त्यामुळे महायुतीच्या गोटातील अस्वस्थता वाढल्याचं पाहायला मिळतंय. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पद सोडण्याच्या मोबदल्यात भाजपकडे गृहमंत्री पदाची मागणी केली होती. मात्र devendra fadnavis आणि भाजपचे केंद्रातील नेते गृह खाते शिवसेनेला देण्यास तयार नाहीत. त्यामुळे एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची चर्चा आहे. ते सुरुवातीला त्यांच्या मूळ गावी जाऊन राहिले होते. त्यानंतर एकनाथ शिंदे हे आजारपणामुळे ठाण्यातील निवासस्थानीच थांबून होते.
याच निवासस्थानी गिरीश महाजन यांनी शिंदे यांची भेट घेतली. आता वरवर जरी कोंडी फुटली असल्याचं म्हटलं जात असलं तरीही महायुतीतला शिंदेबाबतचा निर्णय काय आहे हे अजूनही समोर आलेलं नाहीये. त्यामुळे आता महायुतीत संघर्ष होऊन शिंदे महायुतीच्या बाहेर पडणार का? त्यांनी स्थापन केलेली शिवसेना शिंदे गटाची संघटना ते पक्षप्रमुख म्हणून पुढे नेणार का? अशाही चर्चा रंगताना दिसत आहेत. महायुती सरकारमध्ये गृहमंत्री पदाची मागणी मान्य होत नसेल तर आपण उपमुख्यमंत्री पद स्वीकारणार नाही. एवढंच नव्हे तर शिंदे गट सरकारमध्ये सामील न होता बाहेरून महायुतीला पाठिंबा देईल असा प्रस्ताव एकनाथ शिंदे यांनी मांडला होता. मात्र भाजप नेतृत्व एकनाथ शिंदे हे सरकारमध्ये असलेच पाहिजे यासाठी आग्रही आहे. शिवसेनेचे आमदारही एकनाथ शिंदे यांनी सत्तेत सामील व्हावं या मताचे आहेत. यामुळे शिंदेची कोंडी झालेली पाहायला मिळते. 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत 332 जागांसह महायुतीला प्रचंड विजयामुळे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना गट युतीमध्ये मजबूत पण गुंतागुंतीच्या स्थितीत आहे. निवडणुकीच्या काळात नेतृत्व असल्यानं एकनाथ शिंदे हे सत्तेत असू शकतात. शिवाय महायुतीतील राष्ट्रवादी आणि भाजप यांना शिंदे यांना सत्तेतून बाहेर जाऊ द्यायचं नाहीये, कारण शेवटी शिंदे सरकारनं घेतलेला निर्णय, या निर्णयांचा प्रभाव मतदारांवर पडून महायुती ही विधानसभा निवडणुकीत जिंकलेली आहे हे आपल्याला माहितीये. शिंदे यांच्या शिवसेनेच्या गटानं महायुतीच्या विजयात मोलाची भूमिका बजावली आहे, तर भाजपनं त्यांच्या सर्वाधिक जागांच्या संख्येसह मुख्यमंत्री पदासाठी devendra fadnavis यांना जोरदार स्थान दिलंय. फडणवीस यांचा अनुभव आणि निवडणुकीतील यशामुळे त्यांना अधिक चांगली निवड झाल्याचं भाजपचं म्हणणं आहे आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादीचा गटही फडणवीस यांना पाठिंबा देतोय. या व्यतिरिक्त युतीमधील अंतर्गत मतभेद आणि भाजपनं बिहार मॉडेल पॉवर शेअरिंग व्यवस्थेला नकार देणं, ज्या बिहार पॅटर्नमध्ये कमी जागा असूनही एक लहान पक्ष आघाडीवर आहे, नेतृत्वाच्या निर्णयांमध्ये भाजपच्या वर्चस्वाकडे बदल दर्शवते. तरीही युतीने ऐक्याला आणि प्रचारातील योगदानांना प्राधान्य दिल्यास शिंदे यांचं योगदान आणि सार्वजनिक प्रतिमा अजूनही भूमिका बजावू शकते. शिंदे यांची पॉप्युलॅरिटी आपण जाणून आहोतच. शिवाय शिंदेंनी स्वतःला मुख्यमंत्री म्हणून नाही तर कॉमन मॅन म्हणून इंट्रोड्यूस केलंय. आताचं सरकार हे जनसामान्यांचं होतं असं स्वतः शिंदेही म्हणतात. असं असताना शिंदेंना सत्तेमध्ये महत्वाचं स्थान दिलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून महायुतीवर टीका होऊ शकते. आता सत्तेत कोणतंही पद न घेताही शिंदे हे त्यांच्या नव्याने स्थापन झालेल्या शिवसेना शिंदे गटाचं नेतृत्व पद घेऊन एकला चलोरेची भूमिका घेऊ शकतात. तर याचं उत्तरही आपल्याला गुंतागुंतीचं मिळतंय. अर्थात शिंदे हे नेतृत्व पदाची भूमिका घेऊ शकतात, पण त्यांच्यासाठी ते तितकं सोपं नाही. गेल्या 2.5 वर्षात त्यांनी त्यांच्या निर्णयातून महाराष्ट्राच्या जनतेवर त्यांचा प्रभाव पाडलाय. त्याचप्रमाणे एकदा हातातून सगळी मंत्रिपदं गेली तर शिंदेची अवस्था ही ना घर का ना घाट का अशी होऊ शकते.
अधिकृत पदावर नसतानाही अनेक राजकीय नेत्यांनी प्रभाव कायम ठेवलाय. जसं की मुख्यमंत्री पदावरून पाय उतार झाल्यानंतर उद्धव ठाकरे शिवसेनेचं नेतृत्व करत राहिले. शरद पवार हे दुसरं उदाहरण आहे. मंत्रीपद नसतानाही ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एक शक्तिशाली व्यक्तिमत्व राहिलेत. आता ही उदाहरणं समोर आहेत, पण शिंदेसाठी ते तितकंसं सोपं नाही. कारण मुळातच शिंदे हे निवडून आले ते त्यांनी मुख्यमंत्री पदावर असलेल्या असताना घेतलेल्या निर्णयांमुळे. त्यांची प्रसिद्धी वाढली ती मुख्यमंत्री पदावर त्यांनी केलेल्या कामगिरीमुळे. आता जर ते सत्तेमध्येच नसतील तर त्यांचा प्रभाव हा कमी होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यांचा प्रभाव जर त्यांना टिकवून ठेवायचा असेल तर त्यांना सातत्यानं जनतेच्या संपर्कात आणि प्रसिद्धीच्या झोतात राहावं लागणार असं दिसतंय. यामध्ये भाजप आणि महायुतीची भूमिका ही महत्वाची ठरते. शिंदेच्या बळावर निवडून येऊन शिंदेंना जर का सत्तेतून जावं लागेल तर अख्खा महाराष्ट्र हा महायुतीच्या विरोधात जाऊ शकतो, कारण महाराष्ट्रावर शिंदे यांनी त्यांचं गारूड निर्माण केलंय. यामुळे आता महायुती आणि प्रामुख्यानं भाजप नेमकी काय भूमिका घेतो हे पाहणं महत्वाचं ठरतं. याबाबत तुम्हाला काय वाटतं? शिंदे या गोंधळाच्या परिस्थितीत एकला चलोरेची भूमिका घेऊ शकतात का? आणि ती जर त्यांनी घेतली तर ते विरोधी पक्षनेते होऊ शकतात का? कारण महाविकास आघाडीचं एकंदरीतच विरोधी पक्षनेते पद हुकतंय की काय अशीच परिस्थिती आहे. एकनाथ शिंदे यांना विरोधी पक्षनेता हे पद देणं ही भाजपचीच खेळी असणार का? किंवा विरोधी पक्षनेते पद, सत्तेमध्ये वाटा यासारख्या कोणत्याही भूमिका न घेता शिंदे हे फक्त शिवसेना शिंदे गटाचे लीडर म्हणून महाराष्ट्राच्या समोर येणार का? याबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.